तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंताचा सुविख्यात सद्धम्म, भगवंताचा सदा पूजनीय आर्य श्रावक संघ या तिन्ही रत्नांना अभिवादन करतो. आपल्या सर्वांचे उद्धार करते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपिता पूज्य बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करून आज स्मृतिशेष मातोश्री शशिकला यांच्या पाचव्या स्मृती दिनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धा बुद्धी शील संपन्न धम्मोपासक धम्मोपासिका आपतेष्ट यातिगण आपल्या सर्वांच्या प्रती आनंद मंगलमैत्री आशीर्वाद भावना व्यक्त करतो. भगवान बुद्धांचा जो काही सद्धम्म आहे तो यासाठीच आहे की मनुष्य सर्व प्रकारच्या दुःखातून, शोकातून, भयातून आणि उपद्रवातून मुक्त झाला पाहिजे. यासाठी भगवंतांनी आपल्याला सद्धर्म दिलेला आहे, त्यांचा बुद्ध विचार आपल्याला सांगितलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी हे मानवी जीवन जगत असताना जर सर्व प्रकारच्या दुःखातून, शोकातून, भयातून मुक्त व्हायचं असेल तर भगवंताच्या श्री सद्धर्माला चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जोपर्यंत धम्म समजून नाही घेणार तोपर्यंत आपण दुःखातून बाहेर पडणारच नाही आहे. आता एखादी मातोश्री आपली जर कालकथित होत असेल तर याच्यासारखं दुःख जगामध्ये दुसरं कुठलंही नसेल. पण सारिकाताईंना खऱ्या अर्थाने सद्धम्माची जाणीव आहे आणि सद्धम्माचा त्यांना स्पर्श आहे आणि ते बुद्ध धम्म संघाच्या तीन रत्नाच्या सानिध्यामध्ये राहतात, कल्याण मित्रांच्या सानिध्यामध्ये राहतात. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या जीवनामध्ये जे दुःख आलं त्या दुःखावरती धम्माच्या माध्यमातून एक प्रकारे मात केलेली आहे. धम्म हे शिकवतो की तुम्ही कुठल्याही परिस्थितीला म्हणजे हँडल करण्याचा प्रयत्न करा, आहे की नाही? हे धम्माची शिकवण आहे. भगवंत हेच सांगतात.
की या जगामध्ये जे काही उत्पन्न होते ते नाश पावते आणि जे नाश पावते ते मी नसते, माझा नसते, आपला आत्मा नसतो, आपला परमात्मा नसतो. या मांसचक्षुने सभोवताल तुम्हाला जे काही दिसत आहे सजीव स्वरूपामध्ये, निर्जीव स्वरूपामध्ये, हे सगळं काही भगवान बुद्ध म्हणतात की अनित्य आहे. सर्व काही परिवर्तनशील आहे, सर्व काही बदलणार आहे, सर्व काही क्षणभंगूर आहे. या जगामध्ये नित्य अशा काही या नाही आहे. जे काही दिसत आहे ते सगळ्या गोष्टी कालांतराने नष्ट होणाऱ्याच आहेत. आणि एक निसर्ग नियम आहे. हा लक्षामध्ये, हे एक सत्य नियम आहे. जोपर्यंत आपण भगवान बुद्धाच्या निसर्ग नियमाला जाणून घेत नाही, नाही का, जोपर्यंत आपण भगवान बुद्धाच्या धम्माला जाणत नाही तोपर्यंत आपल्याला अनित्याचा बोध होत नाही. आलं लक्षामध्ये? आणि म्हणून सगळं काही हे परिवर्तनशील आहे, सर्व काही बदलणार आहे. ह्या गोष्टीला आपण सातत्याने जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर हा प्रयत्न केला तर जीवन व्यर्थ जाणार नाही. आलं लक्षामध्ये? जीवन व्यर्थ कुणाचं जाते? ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अज्ञान आहे, ज्याच्या जीवनामध्ये अविद्या आहे, ज्याच्या जीवनामध्ये अंधकार आहे, ज्याच्या जीवनामध्ये अंधश्रद्धा आहे, है ना. आणि जो व्यक्ती सत्याला जाणतच नाही, मरेपर्यंत जाणत नाही ना काही काही लोक सत्याला, तर त्या लोकांचं जीवन व्यर्थ जात असते. तर आपल्याला हे जीवन व्यर्थ घालवायचं नाही आहे, तर या जीवनाचं आपल्याला सार्थक करायचं. आणि सार्थक केव्हा होणार आहे? ज्यावेळेस आपल्याला भगवान बुद्धाचा सद्धम्म कळेल. आलं लक्षामध्ये? म्हणून जीवन जगताना आपण सदैव चार स्मृतीचा अभ्यास केला पाहिजे. भगवान तथागतांच्या सानिध्यामध्ये बरेचसे असे उपासक उपासिका यायचे आणि मोठ्या श्रद्धेने यायचे. तर बरेचसे उपासक उपासिका म्हणजे संसारिक जीवनाला खूप असे कंटाळायचे आणि भगवंताकडे येऊन याचना करायचे की भगवान, की संसारिक जीवन आम्ही चाळीस वर्ष जगलो, पन्नास वर्ष जगलो, कोणी म्हणायचं साठ वर्ष जगलो, पण साठ वर्षामध्ये या जीवनाचा सार काही समजलेला नाही आहे. संसारिक जीवनामध्ये तथ्य काय आहे हे काय त्याचा बोध आम्हाला झालेला नाही. भगवान, हे जीवन असं खूप दुःखाचं, कष्टाचं आणि नाना तऱ्हेच्या उपद्रवाचं गेलेलं आहे. तर भगवान, आता मी असा संकल्प केला आहे की तुमच्या सानिध्यामध्ये राहावं आणि भगवंताच्या सद्धर्माचा अभ्यास करावा. तर भगवान बुद्ध त्या व्यक्तीच्या परिवाराची एक प्रकारची परवानगी घ्यायची, बाबा याला आता आम्ही भिक्षू बनवतो. तर भिक्षू बनव बनवायचं असेल तर परिवाराची अनुमती लागते. तर त्यावेळेस परिवाराच्या लोकांची अनुमती घेऊन भगवान त्या व्यक्तीला प्रवचित करायचे, भिक्षू बनवायचे.
आणि भिक्षू बनवल्याच्या नंतर त्या नवीन श्रामणेरला चार प्रकारच्या स्मृत्या शिकवायचे. तर कधी कधी भगवान बुद्ध प्रॅक्टिकल उपदेश करायचे, तर कधी कधी थेरी स्वरूपाचा उपदेश करायचे, कधी कधी जातक अट्टकथेचा उपदेश करायचे, तर कधी कधी भगवान तथागत सम्यक संबुद्ध रिद्धिसिद्धीचा उपयोग करायचे, नाही का, आणि उपदेश करत असत ते. तर अशा प्रकारे भगवंताची एक पद्धत होती. कोणी प्रश्न विचारला तर भगवंत प्रतिप्रश्न विचारायचे आणि त्याच्यावरती त्याला सद्धम्माचा उपदेश करत असायचे. तर भगवान बुद्ध त्या भिक्षूला प्रवचित केल्याच्या नंतर त्याला म्हणायचे की तू चार स्मृतीचा अभ्यास कर. भगवान चार स्मृत्या काय आहेत? तर भगवंत त्याला पहिली स्मृती शिकवायचे बुद्धानुस्मृती. भगवान तथागतांच्या आपण जे बुद्धवंदना म्हणतो, इतिपिसो भगवा अरंगन, याच्यामध्ये भगवंताचे नऊ गुण सांगितलेले आहेत. तर बुद्ध म्हणायचे की तू आता भिक्षू बनलेला आहेस, तर तुझ्या सदैव अंतर्मनामध्ये भगवंताचे स्मरण असले पाहिजे. जो भगवंताला सोडून देतो तो बुद्धाचा शिष्य बनू शकत नाही. लक्षामध्ये उपासक उपासिका भिक्षू भिक्षुणी कोणी असेल, जो बुद्धाला सोडून बुद्धाला विसरून जीवन जगतो तर तो काय बुद्धाचा उपासक उपासिका भिक्षू भिक्षुणी होऊ शकत नाही. तर बुद्ध म्हणायचे की तू पहिली स्मृती कर बुद्धानुस्मृती, दुसरी स्मृती आहे धम्मानुस्मृती, आणि तिसरी स्मृती आहे संघानुस्मृती, आणि चौथी स्मृती काय आहे मरणानुस्मृती, आहे की नाही? बुद्ध धम्म संघ आणि मरणानुस्मृती. जर ह्या चार प्रकारच्या स्मृतीचे जर तू जीवनभर पालन केले किंवा स्मरणात ठेवल्या चार स्मृत्याला, तर तुझ्या जीवनातलं सर्व काही दुःख, परेशानी, हैराणी, बेचैनी सगळं काय निघून जाईल. ते भिक्षू म्हणायचं, भगवान तुम्ही चार स्मृत्या सांगितल्या, मी ऐकल्या, मला ते ऐकून छान वाटले, नाही का. म्हणजे थेरी स्वरूपात ते ऐकतो आपण, छान वाटतं ना. गाणे ऐकतो आपण, आपल्या आवडीचे गाणे ऐकतो तर छान वाटतं ना आपल्याला. कधी कधी आपल्याबद्दल कोणी चांगलं बोलतं तर आपल्याला एकदम आवड निर्माण होते का अरे मला किती छान बोलले, नाही का. आणि कोणी आपल्याबद्दल वाईट बोलले तर किती राग येतो, है ना. तर भगवंत उपदेश करायचे तर लोकांना खूप छान वाटायचं. तर ते भिक्षू म्हणाले की भगवान मला खूप छान वाटलं तुम्ही उपदेश केला, पण भगवान हे चार स्मृत्या प्रॅक्टिकल जीवनामध्ये कशा उतरवायच्या? तर भगवान बुद्ध म्हणाले बुद्ध धम्म संघ तीन स्मृत्या तर खूप सोप्या आहेत, पण जे चौथी स्मृती आहे ना, मरणास्मृती, हे जरा अवघड आहे म्हणे. तर म्हणे भगवान त्यासाठी काय करावं लागेल? तर तू काय कर म्हणे, आपल्या या श्रावस्तीपासून काय अंतरावरती एक मशान आहे, है ना, मशानभूमी आहे, तर त्या ठिकाणी तुला जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुला रात्र आणि दिवस एक महिनाभर राहायचं आहे आणि तिथे फक्त राहायचं आहे तुला, बाकी काही करायचं नाही आहे. ते भिक्षू म्हणाले की भगवंतानी सांगितले तर जायला काही हरकत नाही. तर तो भिक्षू त्या मशानामध्ये गेले आणि मशानात गेल्याच्या नंतर ते फक्त त्या ठिकाणी राहत होते. भगवंत काय म्हणाले, काहीच करायचं नाही, फक्त तुला राहायचं आहे तिथे. तर बुद्धांच्या काळामध्ये असे काही संप्रदाय होते की ते संप्रदाय घरामध्ये कोणी व्यक्ती मृत पावला तर त्याला जाळत नव्हते आणि त्याला जमिनीमध्ये गाडत पण नव्हते, नाही का. तर ते काय करायचे, ते लोक त्या मशानात नेऊन त्या मयतीला ठेवायचे, नाही का, ते नवीन डेथ बॉडी असते तिथं ठेवायचे आणि ते काहीतरी आपलं मंत्र जप वगैरे करून निघून जायचे आणि त्या मशानात ते भिक्षू राहायचे. तर त्या नवीन प्रेताला ते भिक्षू बघायचे, नवीन बॉडी आलेली आहे बघायचे. तर जेव्हा ती बॉडी आलेली आहे पहिल्या दिवशी, तर ते शरीर एकदम ताजं तवानं असायचं, छान वाटायचं आहे ना. त्याचे एकदम मस्त कपडे वगैरे, त्याचं सुंदर सजावट करून लोक आणायचे ना. आजही काही लोक करतात बघा, मेल्याच्या नंतर शृंगार करतात आहे ना. तर ते मयत तिथं ठेवायचे आणि ते लोक निघून जायचे. तर ते भिक्षू त्या पूर्ण बॉडीला बघायचे आणि बघत असताना म्हणजे त्यांच्यामध्ये एक प्रकारचे भयाचे संस्कार उत्पन्न व्हायचे ना. आपण जिवंत माणसाला घाबरत नाही, पण मेलेल्या माणसाला घाबरतो आहे ना. वास्तविक पाहता जिवंत माणसाला घाबरलं पाहिजे आपण आणि मृत माणसाला घाबरलं नाही पाहिजे आहे ना. तर ते भिक्षूच्या चित्तामध्ये भयाचे संस्कार उत्पन्न झाले की अरे बापरे, आता कसं होईल नाही का. जो व्यक्ती चांगल्या घरात राहणारा, चार लोकात राहणारा, डायरेक्ट मशानात राहू लागला आणि समोर मेलेले लोक आहेत नाही का, तर ते त्याच्या चित्तामध्ये भयाचे संस्कार उत्पन्न व्हायचे. तर ते भिक्षू भगवंताकडे पुन्हा यायचे, भगवान मला भीती वाटते. तर भगवान बुद्ध म्हणायचे की मी तुझ्यासाठी मैत्री करतो, तो व्यक्ती तुला मेलेला व्यक्ती काहीच करणार नाही, नाही का, फक्त तुला त्या शरीराला बघायचं आहे नाही का. हो भगवान, आता मी जातो आणि अधिष्ठानच घेतो. तर तो गेला आणि अधिष्ठान घेतले. काय अधिष्ठान घेतले की मृत व्यक्तीच्या देहाला फक्त बघायचं, फक्त शरीराला बघायचं आहे, दुसरं काहीच करायचं नाही का. तर पहिल्या दिवशी बघितले, दुसऱ्या दिवशी बघितले, तिसऱ्या दिवशी ते शरीर एकदम फुटून गेले नाही का. आणि फुटल्याच्या नंतर या शरीरामध्ये काय आहे बरं चांगलं नाही का, ज्याला आपण मी म्हणतो, सुंदर म्हणतो आहे की नाही, त्याच्यामध्ये काय आहे सुंदर, तर काहीच नाही.
त्या शरीर फुटल्याच्या नंतर या शरीरामधून नाना तऱ्हेची दुर्गंध बाहेर पडायची. हा लक्षात? भगवंतांनी तर सांगितलं बत्तीस प्रकारचे घाण या शरीरामध्ये आहे ना, याच्यामध्ये सुंदर असं काही नाही आहे, नाही का. आपण वरवरच्या त्वचेला बघतो आणि म्हणतो की हे रूप किती सुंदर आहे, पण जो व्यक्ती प्रज्ञावान असेल, जो व्यक्ती धार्मिक असेल, जो व्यक्ती अनित्य अनात्म दुःख या गोष्टीला जाणणारा असेल, तर तो काय म्हणतो, अरे या वरच्या त्वचेपेक्षा ज्या आतमधले जे त्वचा आहे, ज्या आतमधलं जे मलमूत्र आहे त्याला बघा तुम्ही, नाही का. आणि जेव्हा तो बघायचा त्याच्यामध्ये चांगलं सुंदर असं काही दिसत नाही, नाही का. तो व्यक्ती वरवरच्या रूपाला पाहून भुलून जातात बेचारे, आणि त्याला ते चांगलं चांगलं म्हणतात, आहे की नाही. आणि त्याला ते धरून बसतात, ते मुलं मुलीच्या शरीराला धरून बसतात, नाही का. आणि अशा प्रकारचे एकमेक अल्टरनेट आहे की नाही. तर भगवान बुद्ध म्हणाले की तुम्ही बाह्य गोष्टीला नका बघू, आहे की नाही, तुम्ही आतमध्ये भीतरमध्ये जाऊन बघा याच्यामध्ये चांगलं काय आहे. तर ते शरीर फुटून जायचं तर नाना तऱ्हेचे दुर्गंध बाहेर पडायची, आणि ते भिक्षू म्हणायचे अरे बापरे, ज्या शरीराला आपण सुंदर म्हणतो, मी म्हणतो, माझं म्हणतो, नाही का, रात्रंदिवस त्याचा आपण मेकअप करत असतो, हे शरीर तर किती अनित्यधर्मी आहे आणि शरीर किती दुर्गंधीने भरलेलं आहे. या शरीरामध्ये मी माझं चांगलं काहीच नाही आहे, नाही का. ज्या व्यक्तीला संसारामध्ये राहत असताना ज्या शरीराची आसक्ती होती, ज्या शरीराची तृष्णा होती, ज्या शरीराबद्दल लोभ होता, ज्या शरीराबद्दल पूर्ण आवड होती, तोच व्यक्ती भिक्षू बनल्याच्या नंतर ते शरीराच्या प्रती अभ्यास करतो आणि अभ्यास केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अनित्य बोध जागतो, नाही का. अरे मी माझं याच्यामध्ये सुंदर असं काही एक नाही आहे, हे तर सगळं काही म्हणजे अनित्य आहे, हे तर क्षणभंगूर आहे, हे शरीर तर मरणधर्मी आहे, हे शरीर तर कधीही नष्ट होणार आहे, आहे की नाही. त्याला बोध व्हायचा. मरणानुसतीचा अभ्यास झाला की नाही, चौथ्या प्रॅक्टिकल अभ्यास झाला. आणि अशा प्रकारे अभ्यास केल्यानंतर ते भगवंताकडे जायचे, भगवान तुमचा धम्म अद्भुत आहे, चमत्कारिक आहे, तुमचा धम्म ज्ञान देणारा आहे, दृष्टी देणारा आहे. भगवान तुमचा धम्म असा आहे, एखादा व्यक्ती रस्ता चुकलेला असेल तर त्याला अचानक रस्ता चांगला मिळावा, असा भगवंताचा धम्म आहे. तर भगवान मी संसारामध्ये राहत असताना, नाही का, म्हणजे अनेक प्रकारची शरीराबद्दल आसक्ती ठेवायचा आहे ना, आणि आसक्ती ठेवून मात्र त्या रूपाबद्दल एकदम मोहित व्हायचा आणि त्याच्यामुळे ते रूप मिळालं नाही तर मला दुःख व्हायचं, मला भय व्हायचं आणि त्याच्यामध्ये माझं चित्त उद्विग्न व्हायचं. पण भगवान तुमच्या संपर्कात आल्यामुळे मला भगवंताचा अनित्यबोध जागृत झाला आहे, अनित्यबोध समजलेला आहे लक्षामध्ये. आणि अशा प्रकारे आपण सगळ्यांनी हे मानवी जीवन जगत असताना भगवंताच्या अनित्य अनात्म दुःख या तीन सिद्धांताचा अभ्यास केला पाहिजे.
जीवन जगताना हे जे चार स्मृत्या आहेत या चार स्मृत्याचा निश्चितच आपण अभ्यास केला पाहिजे. जर चार स्मृतीचा अभ्यास केला तर आपल्या कितीही जवळचा व्यक्ती आपल्याला सोडून गेला तर दुःख होणार नाही. लक्षामध्ये भगवंत काय म्हणतात, दुःख कशामुळे होते तर प्रिय व्यक्तीचा वियोग झाल्यामुळे दुःख होते आणि अप्रिय व्यक्ती संपर्का संपर्कात आली तर आपल्याला दुःख होत असते. प्रिय मैत्रीण असेल, प्रिय मित्र असेल, तो सोडून गेला तर दुःख होते आणि ज्याच्यासोबत सारखेच भांडणं होते आणि तो आपल्या पुढं आला तरी आपल्याला दुःख होत असते. भगवंत म्हणाले पियेही विपयोग दुःख आणि अपियेही संपयोग दुःख. प्रियाचा वियोग झाला तरी दुःख आहे आणि अप्रिय व्यक्तीचा संपर्क झाला तरी सुद्धा माणसाला दुःख होत असते. म्हणून आपल्याला चार स्मृत्याचा सातत्याने अभ्यास करायचा आहे. या चार स्मृत्याचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला जीवनामध्ये कधीही दुःख होणार नाही आहे. पण चार स्मृतीचा अभ्यास नाही केला तर आपल्या जवळचा कुत्रा मेला तरी आपल्याला दुःख होणार आणि एखादा व्यक्ती मेला तर तो तर व्यक्ती मग एकदम बेभान होणार. लक्षामध्ये तो खूप दुःखामध्ये वाहत जाणार, तर आपल्याला दुःखामध्ये वाहत जायचे नाही आहे, तर आपल्याला दुःखाच्या प्रवाहातून बाहेर यायचे आहे. तर बाहेर कसे येणार, ज्यावेळेस आपण भगवंताचा सद्धम्म जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. भगवान तथागताने माघ पौर्णिमेला आपल्या महापरिनिर्वाणाची घोषणा केली होती की नाही? भगवंत काय म्हणाले, सगळ्या लोकांना एकत्रित केले होते, त्यांनी जमा केले, राजे महाराजे होते, भिक्षू भिक्षुणी होते, श्रेष्ठ लोक होते. आणि भगवान म्हणाले की हे भिक्षू भिक्षूंनो, उपासक उपासिकांनो, मी तीन महिन्याच्या नंतर महापरिनिर्वाण साध्य करणार आहे, घेणार आहे. तर त्यावेळेस त्या ठिकाणी बरेचसे लोक होते. भगवंताची घोषणा ऐकल्याबरोबर रडू लागले की अरे भगवंत शास्ता आपले मार्गदर्शक सोडून जाणार आहेत, तर मग आपला शास्ता कोण असेल, आपला गुरु कोण असेल, आपल्याला धम्म कोण सांगेल, असे ते विचार करून रडू लागले. पण त्याच्यामध्ये असे काही लोक होते ताई की रडतच नव्हते, ते एकदम स्थितप्रज्ञ होते, नाही का, एकदम शांत होते. तर त्यावेळेस एक व्यक्ती हे दृश्य बघत आहे की भगवंत या जगाला सोडून जाणार असं म्हटल्याबरोबर काही लोक रडत आहेत आणि काही लोक एकदम शांत आहेत, है ना, स्थितप्रज्ञ आहेत, ते रडतही नाहीत, ते शोकही करत नाहीत, ते दुःखही करत नाहीत आणि ते भयभीत पण होत नाहीत, एकदम शांत असे थांबलेले आहेत. तो व्यक्ती बघत आहे आणि बघून भगवान बुद्धाकडे गेला, म्हणाला भगवान तुम्ही निर्वाणाची घोषणा केल्याच्या नंतर या ठिकाणी काही लोक रडत आहेत आणि काही लोक रडत नाहीत, मग जे लोक रडत आहेत त्यांचीच बुद्धांच्या प्रती श्रद्धा आहे का?
नाही का? त्याच लोकांचा बुद्धाच्या प्रती स्नेह आहे का, आपुलकी आहे का, जिव्हाळा आहे का, प्रेम आहे का? आणि जे लोक रडत नाहीत त्यांचा कदाचित बुद्धाच्या प्रती स्नेह नसावा, नाही का? तर भगवान बुद्ध स्मित हास्य करतात आणि त्या व्यक्तीला काय म्हणतात की हे सद्ग्रस्ता, तू जो विचार करत आहे तो चुकीचा विचार, नाही का? या ठिकाणी जेवढे काही लोक आलेले आहेत, जे लोक रडत आहेत, जे लोक रडत नाही आहेत, त्या सगळ्यांचीच बुद्धांच्या प्रती श्रद्धा आहे, बुद्धांच्या प्रती स्नेह आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. पण या दोन लोकांमध्ये एक थोडासा फरक आहे. तर ते व्यक्ती काय म्हणाला की भगवान काय फरक आहे? तर बुद्ध म्हणाले की जे बिचारे रडणारे लोक आहेत ना, ते आत्ता आता माझ्या संपर्कात आले आहे ना, आत्ता आता माझ्या संपर्कात आले. आता सारिकाताईंनी सांगितले की आईचा स्मृती दिन आहे, मला रडायला येत नाही, नाही का? पण ते आतून काय तर त्यांना गैवरून येत आहे. तर भगवंत काय म्हणाले की जे लोक रडत आहेत नाही का, ते लोक आत्ता आता माझ्या संपर्कामध्ये आलेले आहेत, तर त्यांना बुद्धाच्या धम्माचा अजून पाहिजे तेवढा अभ्यास झालेला नाही आहे. तर ते व्यक्ती काय सांगतो, भगवान बुद्धाच्या बुद्धाचा धम्म काय शिकवतो नाही का? तर भगवान बुद्ध काय म्हणाले की अरे बुद्धाचा धम्म हे शिकवतो की जे उत्पन्न होते ते नाश पावते, आणि जे नाश पावते ते मी नाही, माझं नाही, माझा आत्मा नाही किंवा माझा परमात्मा नाही आहे, नाही का? जिथे जन्म झाला तिथे मृत्यू हा होणारच, आणि हे निसर्ग नियम आहे, हे परम सत्य आहे. जे लोक बिचारे नवीन माझ्या संपर्कात आले तर त्यांना अजून हे अनित्य आणि अनात्म ह्या गोष्टी अजून समजलेल्या नाही आहे. जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे, जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, हे त्यांना समजलेलं नाही आहे. म्हणून बिचारे थोडे थोडे रडत आहेत. पण जेव्हा ते ध्यान साधण्याचा अभ्यास करतील, आहे की नाही, समतेमध्ये येतील, तर त्यांनासुद्धा अनित्याचा बोध होईल ना की अरे जिथे जन्म आहे तिथे एक दिवस मरण तर येणारच आहे की नाही. आता आपला जन्म झाला, आपण ऐंशी वर्ष जगलो, शंभर वर्ष जगलो, आहे की नाही. कोणी कोणी साठ वर्ष जगते, कोणी शंभरच्या वरती जगते, आहे की नाही. पण एक दिवस मृत्यू येणार हे निश्चितच आहे की नाही. पण आपण सगळेजण एका ट्रेनमध्ये बसलेले आहोत, है ना. आणि ट्रेन अशी एकदम जोरात जात आहे, आहे की नाही. आपल्या आपण प्रवास केला असेल ना ट्रेनमध्ये की काही काही लोक आपल्या आजूबाजूला बसले असतात, ज्याचं स्टेशन आलं ते उतरत असतो आणि ज्याचं स्टेशन नाही आलं तो तसाच बसून राहतो. पण एक दिवस तर त्याला उतरणं भागच आहे की नाही बरं. दोन दिवसाचा प्रवास, तीन दिवसाचा प्रवास, चार दिवसाचा प्रवास, पण त्याला उतरावंच लागत असते त्याचं गाव आल्याच्या नंतर. तर भगवान बुद्ध काय सांगतात की अरे त्या रडणाऱ्या लोकाला थोडासा माझा अजून धम्म समजला नाही, नाही का. जेव्हा त्यांना धम्म समजेल की जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, ते सुद्धा मग नंतर नाही रडणार म्हणे.
आलं का लक्षात? ते सुद्धा स्थितप्रज्ञ राहतील, एकदम ते समतेमध्ये राहतील. आणि जे लोक एकदम शांत आहेत, रडत नाहीत, त्यांना माझा धम्म समजलेला आहे, नाही का? कारण ते खूप वर्षापासून माझ्या सानिध्यामध्ये आहेत, नाही का? तर भगवान बुद्धाचा श्री सद्धर्म हे शिकवतो, जी उत्पन्न होते ते नाश पावत असते. आणि म्हणून नाश पावणाऱ्या गोष्टीबद्दल आपण जास्त खेद करू नये. आलं लक्षामध्ये? जास्त आपण त्याला धरून बसू नये, नाही का? जेव्हा जन्म झाला आपल्या सानिध्यामध्ये जे जे लोक आहेत त्या त्या लोकांची खूप सेवा करायची, त्यांचं खूप लालन पालन करायचं तुम्ही. आलं लक्षामध्ये? म्हणजे नंतर तुम्हाला पश्चाताप होत नाही. बऱ्याचशा लोकांना एखादा व्यक्ती मरत असतो ना ताई, तर त्यांना दुःख का होते माहीत आहे का? कारण ते पश्चाताप करतात. ते पश्चाताप का करतात? कारण त्यांची मायबाप असतात, नाही का? बाप असेल मृत्यू पावला, माय असेल मृत्यू पावली, आणि त्याच्यानंतर मग त्यांना खूप रडायला येतं. काय रडायला येतं? याची सेवा केली नाही, मायबाप जिवंत असताना त्यांना शिव्या दिल्या, त्यांना घराच्या बाहेर काढून दिले, आहे की नाही बरं? अशा प्रकारे त्यांना खेद व्यक्त होतो आणि पश्चाताप होतो आणि ते पश्चाताप करून ते रडत असतात. तर भगवान बुद्ध काय म्हणाले की आपल्याला पश्चाताप होईल अशा प्रकारचं कृत्य आपल्याला या जीवनामध्ये कधीही करायचं नाही आहे. तर आपल्या सानिध्यामध्ये जे जे लोक आहेत त्यांची खूप सेवा करायची. माया असेल, बाप असेल, भाऊ असेल, बहीण असेल, काका असेल, काकू असेल, कोणीही नातेवाईक असतील, नाही का? जेवढं आपल्याकडनं त्यांचं संगोपन करता येईल तेवढं संगोपन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि एखाद्या व्यक्ती तुम्ही खूप सेवा करा आणि तो आपल्या जवळचा असू द्या, आणि तो जर अचानक मृत्यू पावला ना तर तुम्हाला दुःख नाही होत, तुम्ही नाही रडत जास्त. का रडत नाही? अरे मी या व्यक्तीची खूप सेवा केलेली आहे, नाही का? यांचं खूप मी लालन पालन केलेलं आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टी आठवून तुमचं चित्त असं स्थिर राहते. लक्षामध्ये एकदम चित्त तुमचं एकदम शांत राहत असते. तर अशा प्रकारे भगवान बुद्ध हेच सांगतात की ज्या गोष्टी लयास जाणाऱ्या आहेत, ज्या गोष्टी आपल्याला सोडून जाणाऱ्या आहेत, त्या गोष्टीला आपण धरून ठेवण्याचा कधीही प्रयत्न करू नये. कालांतराने सगळेजणच आपण एकमेकाला सोडून जाणारे आहोत. हे एक निसर्ग नियम आहे. भगवंतांनी सल्लसूत्रामध्ये खूप सुंदर उपदेश केला आहे. भगवान बुद्ध काय म्हणतात, जसे अग्नीनं पेटलेलं घर असेल, नाही का, तर अग्नीनं पेटलेल्या घराला आपण पाण्याचा वर्षाव करून त्या अग्नीला शांत करत असतो. लक्षामध्ये? तसेच प्रज्ञावान व्यक्तीने, शहाण्या व्यक्तीने एकदम सजग झालं पाहिजे आणि आपल्या चित्तामध्ये जो शोक उत्पन्न झाला त्या शोकाला आपण झटणेसे बाहेर काढले पाहिजे. कशाच्या आधारे? सद्धर्माचं श्रवण करून, सद्धर्माला आठवून, सद्धर्माचं स्मरण करून आपण या शोकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न निश्चितच केला पाहिजे. तर आपल्या संपर्कामध्ये जे लोक असतात आणि ते लोक निघून जातात, तर त्यांच्या जाण्याने आपण दुःख न करता, रडत न बसता, आपण शोक न करता त्या व्यक्तीच्या नावाने नाना तऱ्हेचे पुण्य संचित करावे, हे भगवंतांनी आपल्याला शिकवलेलं आहे. आजचा जो धम्मसंस्कार आपण या ठिकाणी घेत आहोत, ते एवढ्या हेतूनच घेत आहोत की आईंच्या चित्ताला पुण्य प्राप्त व्हावे. लक्षामध्ये आपण सर्वसामान्य लोक असा विचार करतो की व्यक्तीचा जन्म झाला आणि व्यक्ती मरण पावला तर त्याचं संपूर्ण अस्तित्व संपलं असा आपण एक विचार करतो, नाही का? भगवान बुद्ध अभिधम्मामध्ये गहन गंभीर उपदेश करतात. भगवंत काय म्हणतात की व्यक्तीचं शरीर मेलं अर्थात त्या व्यक्तीची चैतसिक अवस्था मेली असं होऊ शकत नाही. ते चित्त का मरत नाही? कारण त्या चित्तामध्ये अनेक प्रकारच्या तृष्णा असतात. आलं लक्षात? आणि जो व्यक्ती जिवंत असताना सदैव ध्यान मनन चिंतन करून धम्माचं आचरण करून आपल्या चित्तातले विकार बाहेर काढत असतो, राग, लोभ, द्वेष, ईर्ष्या, अहंकार, मीपणा, कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा, आहे की नाही? तर जिवंत असणारा व्यक्ती ज्या विकारावरती विजय प्राप्त करतो ना, त्याच व्यक्तीच्या शरीरासोबत त्या चित्ताचा मृत्यू होत असतो. हे भगवंतांनी शिकवलं. आलं लक्षात? भगवंत काय म्हणाले जेव्हा ज्ञान प्राप्त झाले त्यांना, सहा वर्ष ध्यान केले त्यांनी आणि ज्ञान प्राप्त झाले, बोधीचा त्यांना लाभ झाला, ते काय म्हणाले की अनेक जाती संसार, याचा अर्थ काय होतो? अनेक वेळा या संसारामध्ये मी जन्म घेतला, त्याचं कारण काय होते? तर माझ्या अंतर्मनामध्ये असलेली तृष्णा. हे घर करणारे तृष्णे, घर करणारे तृष्णे म्हणजे काय? जन्माला घालणारे तृष्णे. मी तुला आता बघितलेलं आहे, नाही का? मी तुला आता बोधिचक्षुनी बघितलेलं आहे आणि मी तुला आता मुळासकट उपटलेला आहे. तृष्णेच्या वेलाला मुळासकट आता जमिनीतून मी उपटलेला आहे. आता तू पुन्हा घर करू शकत नाही, पुन्हा आता तू जन्म मला देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? कारण अंतर्मनातल्या सगळ्या तृष्णा संपल्या ना, आहे की नाही? ज्यावेळेस व्यक्ती बुद्ध बनतो तर बुद्ध बनणाऱ्या व्यक्तीच्या अंतर्मनामध्ये एकही तृष्णा नसते आणि जिथे तृष्णा नसते तिथे जन्म नसतो. आ लक्षामध्ये? या संसारामध्ये चित्त संसरण करत असते, कारण त्या चित्तामध्ये अनेक प्रकारच्या तृष्णा ह्या असतात. आणि म्हणून आपण एक सामान्य व्यक्ती जर आपल्या घरातला मृत्यू पावला असेल तर त्या व्यक्तीचा आपण पुन्हा पुन्हा स्मरण करून त्या व्यक्तीच्या नावाने नाना तऱ्हेचे पुण्यकर्म आपण संचित करण्याचा निश्चितच प्रयत्न करावा. आजच्या या प्रसंगी सारिकाताईंनी आईंच्या स्मरणार्थ खूप सुंदर आज पुण्य त्यांनी संचित केलेलं आहे. काही दिवसापूर्वीच ताईंचा संपर्क झाला आणि आम्ही त्यांनी विनंती केली की भंतेजी या कार्यक्रमाला, म्हटलं होय ताई नक्कीच येईल आपल्याकडे. तर ह्या ठिकाणी त्यांची श्रद्धा आम्हाला इथपर्यंत घेऊन आलेली आहे. आणि ताईने खरंच बाराच्या आधी भंतेजींना भोजनाचं दान दिले, हे महान पुण्य आहे. संघाला भोजन दान देणे श्रेष्ठ पुण्य आहे. त्याच्यानंतर आपण आईंच्या स्मरणार्थ भंतेजींना जीवरदान करणार आहात, अर्थदान करणार आहात, फळांचं दान देणार आहात. तर ही दान पारमिता पूर्ण करून तुम्ही पुण्य संचित करत आहात आणि हेच पुण्य खऱ्या अर्थाने तुम्हालाही सुखी बनवणार आहे. आणि जे आपले जे सात पिढीमध्ये जे पूर्वज आपले स्मृतीसे झाले आहेत त्या सात पिढीतल्या पूर्वजांना सुद्धा हे पुण्य प्राप्त होणार आहे. भगवंत म्हणतात दोन प्रकारचे पुण्य आपण अर्पण करत असतो. एक म्हणजे हाताने हाताच्या द्वारे तुम्ही पुण्य संचित करता आणि दुसरं पुण्य म्हणजे चित्तं चित्तंती, चित्ता दुसऱ्या चित्ताला पुण्य अर्पण करत असते विचाराच्या माध्यमातून आणि सत्यक्रियेच्या माध्यमातून. तर आजच्या दिवशी जे जे आपण पुण्य संचित केले आहे ते निश्चितच पुण्य आपण आईंच्या चित्तशक्तीला, बरं का, शरीराला नाही, शरीर तर आपण नष्ट केलं ना, आहे की नाही, शरीर नष्ट झालेलं आहे, पण त्यांचं जे चित्तशक्ती आहे त्यांच्या कर्माच्या आधारे दशसहस्त्र लोकधातूमध्ये जिथे कुठे उत्पन्न झाली असेल चित्तशक्ती, त्या चित्तशक्तीला आजचे हे पुण्य निश्चितच प्राप्त होणार आहे. ते पुण्य तरंगाच्या आधारे निश्चितच प्राप्त होणार असतं. जे तुम्ही माझा आवाज ऐकत आहात ते तरंगाच्या आधारे. आ लक्षामध्ये हे टेलिपॅथी असते. तर जे व्यक्ती कालकथित असतात त्यांच्या चित्ताला मात्र हे पुण्य तरंगाच्या आधारे निश्चितच प्राप्त होत असते. आणि भगवान बुद्धांनी टेक्निक शिकवलेली आहे. लक्षामध्ये त्या आपण ताटामध्ये पाणी सोडलेलं होतं, त्याचा अर्थ हाच होतो की आजच्या दिवशी आम्ही जे जे पुण्य संचित केले ते पुण्य आम्ही समस्त सत्वांना, समस्त जीवजंतूंना आणि आमचे जे आप्तेष्ट यातीगण आहेत त्यांच्या चित्ताला अर्पण करतो. जे जिथे कुठे उत्पन्न झाले असतील त्यांनी हे पुण्य ग्रहण करावं असेच त्याचा अर्थ हा होत असतो. तर आजच्या दिवशी जे आपण पुण्य संचित केले ते संपूर्ण पुण्य मी मातोश्री कालकथित शशिकला यांच्या चित्तशक्तीला अर्पण करतो. या पुण्याच्या प्रतापाने त्यांना सुगती प्राप्त हो, त्यांना निब्बाणाची उच्च अवस्था प्राप्त हो. आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं. आपल्या सगळ्यांच्या प्रती अनंत मंगलमैत्री आशीर्वाद भावना व्यक्त करतो आणि छोटीशी धम्मदेशना थांबवतो. भवतु सब्ब मंगलं, सर्वांचे जय मंगल.